नमस्कार मंडळी, एका नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे रक्षाबंधन. आत्ता वाजलेले आहेत 9:30. सो मी आत्ता उठलेली आहे, घरी आहे, थोडंसं झोपायला मिळालं कारण की तिथे खूप लवकर उठावं लागतं कॉलेजसाठी वगैरे. तर आता रक्षाबंधन आहे आज, मी आता आवरते. रक्षाबंधन ॲक्च्युली I think 1:30च्या पुढे टायमिंग आहे, पण ते चांगलं नाही आहे. सो संध्याकाळीच रक्षाबंधन करणार आहेत सगळे. माझ्या आत्तीची मुलगी पण येणार आहे, परत इथे आत्या वगैरे आहेत, ते पप्पांना राखी बांधणार आहे. खूप धमाल येणार आहे. कंटिन्यू व्लॉग बघत राहा. धर ही धर बा, माझ्याकडे माझ्याकडे धर धर, पकड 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 पकड, जा पकड पकड पकड.
तुम्ही द्या ना त्याला बॉल.
टाक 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 टाका. आता इथे आमच्या इथे नवनाथांचं मंदिर आहे, तर ह्या महिन्यात जातात तिथे, तर आम्ही त्या दर्शनासाठी निघालो. इथे पप्पांच्या चुलत बहिणी आलेल्या आहेत, सख्या चुलत, राखी बांधण्यासाठी. सो सगळे बोलत बसलेले आहेत. कोण आलं?
या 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 या.
अरे वा, हुशार झाला आता.
शांत आहे आता, शांत आहे.
कोण आहे रे?
अद्दू.
बारीक झाला ना.
कोण आहे मी?
कुठे आहे सुमाय?
अरे वा.
सुमाय कुठे आहे?
श्रावण महिन्यात मामा भाचीचं जेवण घालतात. सो ती आली होती अचानक आणि सोमवार पण होता श्रावण महिन्यातला. सो इथे मामा भाची जेवणाचा आम्ही बेत केला होता.
बसा की पाहुणा, बसा, बसा की, बसा की. बरं आहे का कुठे?
Bye bye.
Bye
bye.
Bye Adu.
Bye. Bye bye करा.
आधी thank you.